देव पाहिला का Tumhi dev pahila. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आविष्कार हा जिन्यात काय करतोय? तर मंडळी मी डायरेक्ट बिल्डिंग खाली जाऊन ब्लॉग चालू करणार होतो की आता आपण मॅचला चाललोय, पण बिल्डिंग खाली कोण भेटलं बघा, आई आणि मम्मी. तर मार्केटमधून शॉपिंग करून आलेत. तर बोललो चला तुम्हाला मदत करतो, आता हे घरी ठेवतो आणि मी निघतो. चला जातो मी. सॉरी सॉरी, येतो येतो. मंडळी गाडी पूर्ण ना पावसाने थंड झाली, चालूच नव्हते. मॅचला जायच्या आधीच घाम फुटला मला बघा. मंडळी आता हर्षूला बोलवलं, हर्षू येतोय घ्यायला, मग तो धक्का स्टार्ट देईल, मग बघू आपली गाडी चालू होते का. गाडी चालू नव्हते, थंड झाले वाटतं, धक्का स्टार्ट करायची का? मंडळी यामामधला पेट्रोल संपलेला, तर आता टुटी ऑइल टाकतोय. पेट्रोल टाकून आलो, आता हे बाकी टाकायचं, तर पेट्रोल सोबत हे पण टाकायला लागतं वेगळं. तर यामा सांभाळणं एवढं हलक्या लोकांचं काम नाही. तर मंडळी सगळी मुलं आता रेडी आहेत जायला. मी आता मॅचला चाललोय. चला शास्त्रीनगरला मॅच आहे आमची, रबर बॉलचं मॅच आहे. चला तर मंडळी हारलोय, आता झालो, आमची बॉलिंग लूज पडली त्यामुळे आम्ही हारलो. आता डिस्कस करतोय काय चुका झाल्या काय चुका नाही झाल्या. तर आता मी घरी जाईल, मग जेवू आणि मग आपण पुन्हा खेळायला जाऊ, व्हॉलीबॉल नाही तर क्रिकेट खेळू. तर आता आम्ही चाललोय, चला आता मी घरी जातो जेवायला. मंडळी आता घरी आलोय. चारशेला चार, शंभर रुपयाला एक.
Sometimes I get a little.
हे बघा आपल्या फार्म हाऊसला बसायला वगैरे चारशेला चार. मम्मी घेऊन गेली आता, माझ्या मगाशी गेली ना मार्केटला, तर बघा हे घेऊन आली.
याला पहिले सांगितलं का ते हे करायला.
तर मंडळी पाऊस पडतोय बघा कसला बाहेर भारी, आणि आता मी चाललोय व्हॉलीबॉल खेळायला. चला तर मंडळी रेनकोट घातलाय, आता जाऊया चला. तर मंडळी ग्राउंडवर पोहोचलो आणि पोरं नेट बांधतात. आज खेळायला जाम मजा येणार आहे, कारण ग्राउंड एक नंबर आहे. पुन्हा पाऊस पडतोय जोर जोरात, जाम मजा येणार आहे आज खेळायला. हे बघा पोरं बघा फुल. चला मंडळी मी पण आता खेळतो यांच्यासोबत आणि मोबाईल गाडीमध्ये ठेवतो आणि खेळून झालं की भेटतो तुम्हाला. चला मंडळी खेळून झालं आणि पूर्ण आहे बघा पूर्ण चिखलाने माखलोय. तर आता मी फ्रेश होतो, आंघोळ करतो आणि तुम्हाला भेटतो. तर मंडळी मी आणि आई आता इथे केक खातोय. आबेदाच्या बड्डेचा केक आहे तो खातोय आम्ही. आणि भरपूर केक आहे माहिती आहे का आबेदाच्या बड्डे, ते एक एक करून खातोय. आणि तुम्हाला देखील पाहिजे असेल, तुम्हाला काय करायचं, तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं, तुमचे मित्रमंडळी जे पण असतील ना त्यांना सांगा बघा रे बघा आविष्कारचा ब्लॉग बघा, कारण आपले ब्लॉग तेवढे एकदम भारी असतात ना, फॅमिली ब्लॉग, त्यांना नक्की सांगा. चला मंडळी आता मी केक खाऊन घेतो. मंडळी बाहेर पाऊस बघा कसला पडतोय. मम्मी काय करते? पीठ कसलं आहे हा? तांदळाचा आहे ना?
हो.
सांग ना नीट नीट. मम्मी अशी का बोलते तुम्हाला सांगतोय, माझ्यावर चिडली आहे म्हणून ती अशी करते. कसलं आहे पीठ सांग ना खरं खरं.
तांदळाचं आहे.
<laughs>
असं काय? ही डोकं तापवतं माझं.
मंडळी ना तांदळाचं पीठ आहे. आज आहे संकष्टी चतुर्थी, तर मम्मी मोदक बनवते.
हे बघ मोदक पडतायत, मोदक पडतायत वरून.
बाई आवाज ऐकला का मंडळी कसला ठडाम धुडूम.
अरे सकाळपासून एवढी हीट आहे, माणसं घामाने डबडबतायत. पण तो नाही पाऊस पडेल ना तर काय होईल?
या अभि
अभेदा पनवेलला, अभेदा पनवेलला गेलाय.
कधीच गेला, कधीच गेला.
क्रेटा नाही नेली, क्रेटा इथेच आहे, ऍक्टिवा घेऊन गेलाय.
मग
तुम्हाला आता मम्मी मोदक बनवताना मम्मीचे मोदक झाले की दाखवतो. चला मंडळी इकडे बघा, सासू आणि सून मोदक बनवतायत. तर कोणाच्या घरात असं बघायला भेटतं का सासू सुनेचं हे नातं? बघा मंडळी मोदक बघा कसले सुंदर बनवलेत. म्हणजे आई आहे ना, आई आई हे करून देते असं, आणि मम्मी बघा मस्त मोदक बनवते त्याचे.
आई आमची दिवशे करून देते, मम्मी मोदक बनवते अशी बोल.
हा तेच दिवशे बघा, आई असे त्याला दिवशे बनवून देते आणि मम्मी बघा मम्मीच्या पाकळ्या. म्हणजे तुम्ही गणपतीचा ब्लॉग बघितला असेल मग तुम्हाला समजेल की मम्मी ज्या पाकळ्या बनवते ना, खतरनाक, कोणच नाही बनवू शकत अशा पाकळ्या खरंच. तर आता मम्मी मोदक बनवते.
चढ अर्धा चढ आणि बघ वाट लागली.
तर आता भूक लागली यार खूप, मोदक खायची इच्छा झाली. मम्मी लवकर बनव यार. तर मंडळी जेवायला बसलो आणि जेवायला बघा काय डाळ भात, मुरांबा, मटकीची भाजी आणि गोड गोड मोदक. तर चला मंडळी आता मी जेवून घेतो. आणि मंडळी जेवून झाल्यानंतर आपल्याला जायचंय गणपती बाप्पाच्या मंदिरात भजनासाठी, ते तुम्ही नक्की भजन बघा. तर मंडळी जेवून पण झालंय आणि मी लाईट घालवली आहे. त्याचं असं कारण की आई झोपलेली आहे, तर ती गावाला कशा पद्धत असते बाई लवकर झोपायची, तर आईला लगेच लवकर झोप लागते. तर आता आपण चाललोय गणपती बाप्पाच्या मंदिरात भजनासाठी, तर छत्री घेतली, चला जाऊया. तर मंडळी आता आम्ही मंदिरात आलोय फायनली आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवतो जी आम्ही एक, एक महिन्यापूर्वीच कमवली सगळ्यांनी मेहनतीने, आणि ती गोष्ट आहे ही बघा. एक महिना म्हणजे महिनाभरापूर्वी आम्हीच ओव्हरआर्म क्रिकेटमध्ये हा ही ट्रॉफी पटकावलेली. आणि आता आम्ही आहे गणेश मंदिरात आणि तुम्हाला आता बाप्पाची मूर्ती दाखवतो. मंडळी आता आम्ही भजनाला सुरुवात करतोय. पहिलं भजन आपल्या गणरायाच्या भक्तीने होणार आहे, चला ऐकवतो.
नमो नमो तुझ श्री गणराया, नमो नमो तुझ श्री गणराया, बुद्धी द्यावी तुझे बुद्धी द्यावी तुझे बुद्धी द्यावी तुझे.
बुद्धी द्यावी तुझे गुणगाया, द्यावी तुझे गुणगाया, द्यावी तुझे गुणगाया. अंगी उठी सेंदुराची, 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 अंगी उठी सेंदुराची. कंठी शोभे माळ मुक्ता फळाची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. बोला मंगलमूर्ती मोरया, बुद्धी द्यावी तुझे गुणगाया, द्यावी तुझे गुणगाया. Tumhi dev pahila ka, तुम्ही देव पाहिला का, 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 तुम्ही देव पाहिला का. रे माझ्या भजनी माधवा, तुम्ही देव पाहिला का, माझ्या भजनी माधवा, तुम्ही देव पाहिला का, तुम्ही देव पाहिला का, तुम्ही देव पाहिला का, तुम्ही देव पाहिला का, तुम्ही देव पाहिला माझ्या भजनी बांधवानो, देव पाहिला. माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 दिगंबरा श्रीपाद दिगंबरा. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, हे विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. पालखीचा टोपले माऊली दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो, दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो.
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. श्री रामचंद्र की जय.
मंडळी आम
रायगड गल्लीच्या माऊलीचा जय.
तर मंडळी आता आमचं भजन झालेलं आहे. आता चला आम्ही आता सगळे घरी जाऊ.
पंढरीनाथ महाराज की.
तर मंडळी मी म्हणजे आम्ही सगळे ना रायगड गल्लीमध्ये राहतो आणि रायगड गल्लीमधली म्हणजे ही परंपरा आहे की आम्ही सर्व गोष्टी सांभाळतो, जसं की स्पोर्ट्स असेल तर स्पोर्ट्स, देवाधर्माचं असेल तर भजन, सगळ्या गोष्टी आम्ही जोपासत असतो. त्याचबरोबर मंडळातर्फे आपण भरपूर कार्यक्रम देखील आपण अरेंज करतो. भजन झाले आणि सगळे इथं उभे आहेत, आम्ही घरी जाऊ. चला.